नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची ही 21 दिवसांची विशेष सेवा तुम्हाला अनुभव देऊन जाईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करून जाईल आणि तुम्ही जे मागाल ते तुम्हाला देऊन जाईल, ते मिळवून जाईल आणि सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. ही सेवा खूप शक्तिशाली आणि खूप चमत्कारी सेवा आहे. ही सेवा जोही भक्त मनापासून, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करेल त्याच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना महाराज पूर्ण करतील. तुम्हाला फक्त आत्मविश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने ही सेवा 21 दिवस करायची आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊ शकतात आणि ही सेवा कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरू करू शकतात. फक्त त्या दिवसाला तुम्हाला एक वेळ ठरवायची आहे, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि रोज त्याच वेळेस तुम्हाला 21 दिवस ही सेवा करायची आहे. मध्ये काही अडचण, सुतक किंवा काही प्रॉब्लेम आली तर तेवढे दिवस ती सेवा सोडून द्यायची आणि पुढचे दिवसापासून सेवा करायची आणि पुढचेच दिवस मोजायचे आहे. उपवास करायची गरज नाही, नियमांचे पालन करण्याची गरज नाही. फक्त 21 दिवस तुम्हाला शाकाहारी जेवण करावे लागेल, मांसाहारापासून लांब राहावं लागेल. 21 दिवस मनापासून मनोभावाने ही सेवा करा. या सेवेत तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप एक माळ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दुसरी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला नित्यसेवा या पोथीतून रामरक्षा वाचायची आहे. आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला श्रीसुक्त, लक्ष्मीचे सुक्त, लक्ष्मीचे स्तोत्र वाचायचे आहे. एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप, एक वेळेस रामरक्षा आणि एक वेळेस श्रीसुक्त. या 3 गोष्टी तुम्हाला 21 दिवस न थांबता, न चुकता करायच्या आहेत. 21 दिवसाचा आत किंवा 21 दिवसानंतर तुमची जीही मनातली इच्छा असेल, जेही तुम्ही मागाल, जेही तुम्हाला मिळवायचं आहे ते सगळं मिळेल. ज्याही अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी सुरू आहेत ते सगळं दूर होईल, कर्जातून मुक्तता मिळेल, आरोग्य चांगले होईल, हसत खेळत जीवन जगू शकतात तुम्ही. नक्की ही सेवा करा मनापासून, मनाभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने. श्री स्वामी समर्थ.